महात्मा फुले योजना वृंदावन हॉस्पिटलनी बंद करावी दोन दवा मुख्यमंत्री त्यांनी पत्र दिलं. म्हणजे आपण गरीबनं काम करा, गरीबनं फुकट काम राहणं. आता आमदारनं काम आहे की जो गरीबनं काम करा तरी सहकार्य करायला पाहिजे, पण त्यांनी तसं नाही करत. योजना बंद व्हासाठी त्यांनी दोनदा मुख्यमंत्रीले पत्र दिलं, सहा महिने योजना पण बंद करी. कसं झाले की डॉक्टर राजकारणात यायला नको. अहो जर राजकारण होऊ ना तर बहुजन समाज जर त्यांना बरोबर एकत्र जाया तर निवडी, आणि बहुजन समाजाचा माणूस निवडू ना तरी छत्रपती शिवाजी महाराज आपला दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज बहुजन समाजमा जन्म लिसन सुद्धा सगळ्या जाती सगळ्या जातीचे बरोबर लिसन, खांदाले खांदा लिसन छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं स्वराज्य स्थापन कर तसं आपले सगळ्या जातीचे न्याय देणार आहे. त्यामुळे आम्ही गडे पण सभा लिहिलो, म्हणजे त्यांना भिल्ल, तडवी, कोळी आणि बौद्ध याच्यासाठी तुम्ही असं सांगितले की आमदार झाल्यावर शंभर टक्का तुमले दवाखाना फुकटच राहील पाच वर्षासाठी. आता योजना मात्र सर्वांचं काम होईल राहणं, पण ज्या गोष्टी योजना तुम्हाला बसत असतील त्या ज्या मागासवर्गीय जाती आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण फुकट करतो आणि बहुजन समाजाने न्याय देवासाठी आपण प्रयत्न करतो. आणि आई तुम्ही सगळा जण आई म्हणा म्हणजे लोकांनी घंटी समजा किंवा वॉर्निंग समजा, या टाइमले जर मराठा नाही निवडणार तर मराठाचे पंचवीस तीस चाळीस वर्ष आमदार व्हाणं स्वप्नही तोडी देवानं, बरोबर? एवढा असा विषय आहे. आणि या गर्दीमा जसं अर्जुनले जर त्यांना गुरुने विचारलं होतं द्रोणाचार्यांनी की तुला काय दिकी राहणं नेम नेमबाजीसाठी, म्हणजे जर कोणी म्हणे की मला आंबानं झाड दिशी राहणं तरी पोपट बसेले पोपट दिशी राहणं, अर्जुनने काय उत्तर दिलं की मला फक्त डोळा दिशी राहणं. जवळ सगळ्या जणांचे फक्त डॉक्टर दिशी आणि डॉक्टर तुम्ही निवडी आणशात त्या अजून हे सगळं बंद होईल. त्यामुळे सर्वांची विनंती आहे सहकार्य करा आणि जास्तीत जास्त मतदान करी सर. आपलं बॅटनं चिन्ह आहे आणि आपण बॅटच का निवडेले, कारण आपल्या जी घराणेशाही आहे, अहो भ्रष्टाचार आणि दादागिरी आहे, हे बाउंड्रीना बाहेर टाकलं नाही म्हणजे आपण आत्मा बॅट लिहिले. सर्वांना मला मदत करा आणि एक उच्च शिक्षित माणूस सज्जन शक्ती कशी निवडी येण्यासाठी आपण प्रयत्न करा. हां, धन्यवाद.